बातमी पुण्याच्या जेजुरीमधून. जेजुरी गडावर भेसळयुक्त भंडारा उधळला जात असल्याचं समोर आलंय. जेजुरीच्या भंडाऱ्याचा भाविकांच्या आरोग्यावर परिणाम झालाय. माजी विश्वस्तांनी भेसळ रोखण्याची मागणी केली आहे. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी म्हणतात. मात्र या ठिकाणी जो भंडारा उधळला जातोय या भंडाऱ्यामुळं हा भेसळयुक्त भंडारा असल्याचं समोर आलंय. या भंडाऱ्यामुळं पिवळा भंडारा जेजुरी गडावर आणि जेजुरी नगरीत उधळला जातोय. त्या भंडाऱ्यामुळं इथल्या भाविकांच्या आरोग्याला त्रास निर्माण झालाय.
सध्या काही वर्षांमध्ये या भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागलेलं आहे आणि भेसळीचं ग्रहण म्हणजे असं की त्याच्या ज्या पिशव्या येतात बाहेर, काही उत्पादकांकडून ज्या पिशव्या इथं विक्रीसाठी येतात त्या पिशव्यांवर turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के मारलेले असतात आणि हा भंडारा या ठिकाणी विकला जातो. या भंडाऱ्यामुळं भाविक भक्तांना डोळ्यांना त्रास होतो. डोळे चुरचुरणे, अंगावर व्रण उमटले, काळे डाग उमटणे, त्याचबरोबर अंगाला खाज सुटणे ह्या परिणाम या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे जाणवतातच. त्याहून विशेष म्हणजे पुरातत्व खात्याने एक अहवाल मागील काळात दिलेला आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे ऐतिहासिक दगडांवर परिणाम होत असून या भेसळयुक्त भंडाऱ्याला प्रतिबंध करावा.